हा व्हिडीओ बघण्यापूर्वी जर तुम्ही हलक्या मनाचे असाल तर हा व्हिडीओ बघू नका, कारण हा व्हिडीओ बघितल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी नक्की येईल. लहान मुलगी तिच्या वडिलांना धीर देताना दिसत आहे. वडील आणि मुलीचा हा व्हिडीओ पाहिल्यानंतर कोणीही आपले अश्रू रोखू शकणार नाही. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. वडील आणि मुलीचे नाते अनोखे आहे. हे नाते प्रेम, काळजी आणि आपुलकी दर्शवते. मुलीसाठी तिचे वडील सुपरहिरोपेक्षा कमी नसतात, तर वडिलांसाठी त्यांची मुलगी ही आईसारखी असते. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी रुग्णालयात बेडवर पडलेल्या तिच्या वडिलांशी बोलत असल्याचे दिसत आहे. तिचे वडील मृत्यूशी झुंज देत आहे, पण तरीही लहान मुलगी त्यांना धीर देताना दिसत आहे. वडील आणि मुलीचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही आपले अश्रू रोखू शकणार नाही. सध्या हा व्हिडिओ खूप वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एका मुलाचा आणि त्याच्या वडिलांचा एकतर्फी संवाद दाखवण्यात आला आहे. मुलगी प्रेमाने म्हणते, बाबा मी जाऊ का, बाबा मी जाऊ का, बाबा तुम्ही काही खाऊ शकाल का? पण जेव्हा ती पाहते की तिचे वडील काहीही प्रतिसाद देत नाही तेव्हा ती निराश होते. मग एक महिला, ती कदाचित तिच्या मुलीची आई असेल, ती मुलीला काहीतरी सांगते आणि ते ऐकून तिच्या वडिलांना म्हणते, बाबा तुम्ही लवकर बरे व्हा आणि मग मला शाळेत सोडून द्या. व्हिडिओमध्ये ती काय म्हणते ते तुम्हाला स्पष्ट तर ऐकू येणार नाही, पण ती मुलगी तिच्या वडिलांना असे पाहून खूप भावनिक दिसते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही रडू शकते. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. अनेक इंस्टाग्रामवरच्या वापरकर्त्यांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्या आहे. एका वापरकर्त्याने लिहिले, मुलगी खूप हुशार आहे. दुसऱ्या एका वापरकर्त्याने लिहिले, परवानगीशिवाय जाऊ नका. तिसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, देवाने कोणत्याही मुलीला असा दिवस देऊ नये. एका व्यक्तीने म्हटले आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी माझे अश्रू रोखू शकलो नाही. दुसऱ्या एका युजरने लिहिले, माझी एक मुलगी लहान आहे जी माझी खूप काळजी घेते. मी देवाकडे प्रार्थना करतो की तुझे वडील लवकरात लवकर बरे व्हावेत. तुम्हाला काय वाटते व्हिडिओ बघून? तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की कमेंट शेअर करा.